नमस्कार, मी संतोष वाळके, नोडल अधिकारी, स्मार्ट प्रकल्प वाशिम. आणि आज आपण आहोत वालई या गावामध्ये. वालई गाव म्हटलं किंवा कारंजा परिसर म्हटलं तर सोयाबीनचा हब. या भागातील शेतकरी सोयाबीन पिकवतात, परंतु विक्रीसाठी मात्र बाजार व्यवस्थेवर अवलंबून आहेत. बाजारात जो भाव मिळेल त्या भावात विकतात. परंतु आज याच वालई गावातील तरुण शेतकरी Vande Bharat agro farmer producer कंपनीच्या माध्यमातून इथं सोयाबीनचा प्रक्रिया उद्योग उभारत आहे. आणि या प्रक्रिया उद्योगाच्या उद्घाटनासाठी ज्यांच्या मार्गदर्शनात हा प्रोजेक्ट समोर जाणार आहे, ज्यांचं नेहमी आम्हाला मार्गदर्शन मिळतं, असं वाशिम जिल्ह्याच्या माननीय जिल्हाधिकारी भुवनेश्वरी मॅडम या ठिकाणी आहेत.
प्रथम मी वंदे भारत फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या अध्यक्षाला मी अभिनंदन करते. या स्मार्टची प्रोजेक्टची त्यांनी आता पुढाकार घेतलेली आहे आणि आता आपण सांगितलेल्याप्रमाणे आमची वाशिम जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आमच्याकडे सोयाबीनची अ, उत्पन्न होतात आहे आणि ते आता आमच्याकडे एक प्रोसेसिंग प्लांट होणार आहे ते सोयाबीनच्या एक खूप आनंदाची गोष्टी आहे. आता या पूर्ण शेतकरी, या जिल्ह्याच्या शेतकरीला यांच्यामधून फायदा होणार आहे आणि अजून एक अ, प्रकल्प पण आमच्याकडे असा येई प्रोजेक्टमध्ये चालू आहे. सो दोन प्रोजेक्ट आमची जिल्ह्याचे पूर्ण उत्पन्नासाठी खूप सफिशियंट होणार आहे आणि मी त्यांना परत अ, अभिनंदन करते आणि त्यांना बेस्ट विशेस सांगते.
तर तुम्ही जो हा प्रकल्प इथं उभारत आहात, नेमका हा काय प्रकल्प आहे आणि किती रुपयाचा आहे?
आम्हाला सर टोटल मंजुरात रक्कम आहे दोन कोटी चौऱ्याहत्तर लाख आणि त्यापैकी शासनाचं अनुदान आहे एक कोटी चौसष्ट लाख आणि बँक ऑफ महाराष्ट्राचा आम्ही कर्ज स्वरूपात ब्याऐंशी लाखाचं लोन आम्हाला सँक्शन झालेलं आहे आणि स्वनिधी आमचा सत्तावीस लाख, असं टोटल तीन दोन चौऱ्याहत्तर पर्यंत आमचा टोटल प्रोजेक्ट आहे.
बर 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 बर. म्हणजे पावणे तीन कोटीचा हा प्रकल्प तुम्ही या वालई गावामध्ये उभारताय आणि या प्रकल्पाअंतर्गत तुम्ही काय काय करणार आहात?
त्यामध्ये त्यामध्ये आमचं वन सी आरच्या आसपास प्रोसेसिंग शेड आहे आणि अ, दोन कोटी चौसष्ट लाखापर्यंत आमची सोयाबीन ऑइल एक्स्ट्रॅक्शनचं युनिट आहे.
होणार. बर
त्यामध्ये जनरली प्लांट दोन प्रकारचे असतात. एक असतं सॉल्वंट बेस आणि एक असतं एक्सट्रुडर बेस. आणि आमचा जो प्लांट आहे हा एक्सट्रुडर बेस आहे, ज्यामध्ये प्रोटीन पर्सेंटेज जास्त असते, त्यामुळे त्याच्या डीओसीला जास्त डिमांड असते, जास्त भाव मिळू शकते.
हा. बर. बर.
निश्चितच आम्ही शेतकऱ्याला जास्त भाव मग त्या स्वरूपात देऊ शकतो,
म्हणजे या भागातल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना तुमच्या प्रकल्पामुळे जास्त भाव मिळू शकतो.
मिळू शकतो.
बरं, या प्रकल्पाची क्षमता काय, म्हणजे प्रतिदिन काय किंवा दिव- वर्षभरात तुम्ही किती कॅपॅसिटी आहे?
अ, याची कॅपॅसिटी आपण जनरली आम्हाला दोनशे दिवस प्लांट चालवायचा आहे आणि याच्या प्लांटची कॅपॅसिटी जवळपास नव्वद टी पी डी आहे.
बर.
नव्वद टन पर डे हा, टन, नऊशे क्विंटल पर day हा सोयाबीन प्रोसेस होईल.
नव्वद टन म्हणजे नऊशे क्विंटल पर डे तुम्ही इथं प्रोसेस करणार. बर, आणि दोनशे दिवस हा प्लॅन चालवणार, तर वर्षभराचं किती सोयाबीन तुम्हाला लागेल मग?
चालेल. जवळपास सोळा हजार मेट्रिक टनापर्यंत आम्हाला
सोळा हजार मेट्रिक टन. आणि हा प्रकल्प सुरू झाल्यानंतर त- या प्रकल्पाचं अं, काय टर्नओव्हर राहणार आहे तुमचं?
जवळपास सर सत्तर कोटीपर्यंत राहणार आहे. सत्तर सी आर
सत्तर कोटीची उलाढाल तुमची या प्रकल्पाच्या माध्यमातून या गावामध्ये होईल.
वार्षिक राहणार.
मोठ्या प्रमाणात रोजगार पण उपलब्ध होईल. आपल्या भागातील कारंजा बाजार समिती म्हणजे संपूर्ण फक्त वाशिम जिल्हाच नाही तर आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रसिद्ध आहे. मोठ्या प्रमाणात बाहेरच्या जिल्ह्यातला माल या कारंजा बाजारपेठेमध्ये येतोय आणि आज आपल्यासोबत कारंजा बाजार समितीचे सचिव माननीय भाकरे साहेब सुद्धा इथं या ठिकाणी आहेत. हा जो प्रोजेक्ट या वंदे भारत कंपनीच्या माध्यमातून इथं उभा होत आहे, तर आपण या प्रकल्पाकडे कसं बघता? या बाजार समितीचा यांना किंवा शेतकऱ्यांना काय फायदा होईल?
नाही, नक्कीच. अ, खरंच आपला भाग म्हणजे सोयाबीन उत्पादक म्हणून अ, गणला जातो. आणि तुम्ही कारंजा आपण कृषी उत्पन्न बाजार समितीचं जर आपण उदाहरण घेतलं तर वर्षाला आपल्याकडे जवळपास दहा लाख क्विंटल सोयाबीन येतं, म्हणजे पूर्ण सीझनभर एक मार्चपासून तर अ, एप्रिलपर्यंत.
बरोबर.
तर अ, श- बऱ्याच वेळेला सोयाबीनचे भाव पडतात, त्यामुळे शेतकऱ्यांची अ, हे होते, म्हणजे आर्थिक नुकसान होते. असे प्रकल्प जर प्रत्येक ठिकाणी जर उभे राहिले तर त्याच्यातूनच नक्कीच अ, शेतकऱ्यांना चांगला अ, या सोयाबीन प्रोसेसिंगमधून चांगला भाव मिळेल आणि गाव समृद्धीकडे वळेल. त्याच्यामुळे बाजार समितीमार्फत सुद्धा प्रकल्पाला जी जी मदत लागेल ती आम्ही करू.